नमस्कार, मी प्रसाद कोळंबकर आपले स्वागत करत आहे. आलोय बी के सी ग्राउंडमध्ये एस टी पाहू शकता मंडळी, लांबच लांब एस टीच्या रांगा लागल्या आहेत. चला तर आपण जाऊया.
गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आपण आलो आहे मिनी कोकणात. भांडूपमध्ये वाजल्यात रात्रीचे साडे दहा आणि इकडची तुम्हाला पहिले गर्दीचं गर्दी बघा. कोकणात जाणारे गणेश भक्त चाकरमानी. तर ही आहे मुंबई ते कणकवली एस टी. हा खडी मशीनचा एरिया, भारतीय जनता पार्टीचा ऑफिस आहे खडी मशीन. थोडी प्रवाशांची गैरसोय होते इथे. एस टीवाल्यांच्या स्ट्राईकमुळे जरासा गाड्यांना विलंब होतो आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या बऱ्याच गाड्या सोडलेल्या आहेत. ही चालली आहे कोकणातली गाडी खडी मशीनवरतून. भारतीय जनता पार्टी यांचे धन्यवाद, आपल्या भांडुपकर कोकणवासियांसाठी ही सोय केली आहे. तर मी देखील एक गाडी सोडली आहे माझ्याकडून, आचरा आचरा मालवण, ती दहाच्या आसपास सोडली रात्री. हा आपला जनता मार्केटवरतून खाली स्टेशनला जाणारा रोड आहे. मनोज कोटक यांच्या हस्ते झालेला आहे, खासदार मनोजभाई कोटक. हा आहे, दिसत असेल की नाही माहीत नाही, सरदार प्रतापसिंह संकुल शाळेंचा एरिया मानला जाणारा. तर मित्रांनो, ही कणकवली गाडी चालली आता बाप्पाच्या आपल्या लाडक्या सेवेसाठी, लाडक्या बाप्पाच्या. आम्ही देखील मी देखील आचरा गाडीने जाणार होतो, मी सोडलेल्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, पण ते जाण्यास जरा योग आला नाही थोडे इश्यू प्रॉब्लेम्समुळे. पण नेक्स्ट वीकमध्ये आम्ही नक्की जाणार आहे गणपतीच्या टायमामध्ये. तर ही एक गाडी चालली गावाला आपल्या बाप्पाच्या सेवेसाठी, चाकरमानी चाललेले आहेत. टाटा बाय बाय, गणपती बाप्पा मोरया. चला तर मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर येवा कोकण आपलोच लाच असो. चला.